भारत रशियाकडून तेल खरेदी करत असल्याबद्दल अमेरिकेची आगपकड सुरू असतानाच अमेरिकेच्या अध्यक्षांचं व्यापारविषयक सल्लागार पीटर नवारो यांनी भारतीय जनतेच्या पैशांवरती ब्राह्मण नफा कमवत आहेत असं विधान केल्यानं संपूर्ण ब्राह्मण वर्गात खळबळ माजली आहे. सामान्य भारतीयांचं नुकसान करून तुम्ही ब्राह्मणांचा फायदा करून देत आहात असंही विधान त्यांनी केलंय. त्यामुळं ब्राह्मण राजकीय नेते आणि अधिकारी वर्ग मोठ्या प्रमाणात संतापलेला दिसून येते. ट्रम्प प्रशासनाचा व्यापार आणि उत्पादन विषयक विशेष वरिष्ठ सल्लागार आहेत Peter Navarro. Fox News Sunday या वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये ते बोलत होते. पीटर म्हणाले, भारत ही जगातील सर्वात मोठी लोकशाही असताना भारतीय नेते हे रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि चीनचे अध्यक्ष जिनपिंग यांना कसं सहकार्य करत आहेत हे मला समजत नाही. म्हणून मी फक्त एवढंच म्हणेन की भारतीय नागरिकांनी कृपया येथे काय चाललं आहे ते समजून घ्यावं. तुम्ही ब्राह्मणांना नफा मिळवून दिला आहे, तो थांबवण्याची गरज आहे. भारत रशियासोबत व्यापार करत असून भारतीयांचं नुकसान करून ब्राह्मणांचे खिसे भरण्याचं काम सुरू आहे. आपल्याला ते थांबवावं लागेल. भारत रशियाकडून कच्चं तेल आयात करत असून त्यावरती प्रक्रिया करून ते प्रीमियम दर्जाचं तेल म्हणून युरोपला विकत आहे. अमेरिकेचे डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर आधी 25% आणि नंतर रशियाकडून कच्च्या तेलाची खरेदी करतो म्हणून अतिरिक्त 25% आयात शुल्क लागू केलं. या संदर्भात भारतानं अधिकृत भूमिका अद्यापही जाहीर केली नसताना पीटर नवारो मात्र एकामागून एक भारताविरोधी विधानं करत आहेत. अमेरिका आणि भारत यांच्यामधील संबंध हा तणावपूर्वक असताना नवारो यांच्या ताज्या विधानाचीही त्यामध्ये भर पडली. भारतानं रशियाकडून कच्चं तेल आयात केल्यामुळे त्या पैशामधून झालेल्या शस्त्रास्त्रांची युक्रेनच्या नागरिकांची हत्या केली जात आहे आणि आपण करदाते म्हणून काय करायला हवं याची भारतीयांनी विचार करायला हवा असा शहाजोगपणाचा सल्लाही नवारो यांनी दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एक मोठे नेते आहेत. भारत स्वतःला जगातील सर्वात मोठी लोकशाही असताना ते व्लादिमीर पुतीन आणि शी जिनपिंग यांच्याशी मैत्रीसंबंध का ठेवत आहे? रशिया भारताला तेल विकून त्या बदल्यात मिळालेल्या पैशामधून शस्त्रास्त्रे खरेदी करत आहे आणि युक्रेनच्या नागरिकांची हत्या करत आहेत असंही त्यांनी म्हटलंय.